आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राज्यभरातील जवळपास तीस लाख रिक्षा चालकांच्या प्रश्नासंदर्भात मुंबईला जाऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन रिक्षा चालकांच्या विविध प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा करणार आहे. तसंच रिक्षा चालकांचं गाऱ्हाणं माननीय मंत्री महोदयांच्या कानावर घालून त्यावर योग्य तोडगा निघाल्याशिवाय माघार घेणार नाही, अशी माहिती सोलापुरातील रिक्षा चालक चांदसाब मुजावर यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
नमस्कार, माझं नाव श्री चांदसाब मेहताबसाब मुजावर. मी एक रिक्षा चालक आहे. तरी आज मी महाराष्ट्रातील तीस लाख रिक्षा चालकांचा जिव्हाळ्याचे प्रश्न असून कुठलेही राजकीय पक्षाने आजपर्यंत रिक्षा चालकाबाबतीत कुठलाही असा शासन दरबारी न्याय मागण्यासाठी कुठलंही अशी मागणी मान्य करून घेण्यासाठी पुढाकार घेतले नसून आज आम्ही दोन रिक्षा चालक, माझ्यासोबत तानाजी नारायण मसलकर व आणि मी चांदसाब मुजावर, हे दोघे तीस लाख रिक्षा चालकांचे जे समस्या आहेत चार प्रमुख मागण्या घेऊन आज सोलापूर ते मुंबई पायी प्रवास करून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दालनात सादर करणार आहोत. आणि आमच्या महाराष्ट्रातील सर्व रिक्षा संघटनेचे मुख्य प्रतिनिधी आमच्यासोबत आम्ही मुंबईला पोहोचल्यावर तिथं हजर राहून त्यांनी आपली हजेरी लावणार आहे व शा शासन दरबारी बसून मुख्यमंत्री साहेबासमोर आमचे काय मागण्या आहेत त्यांच्यासमोर मांडणार आहोत. ते मागण्या मान्य होईल असं आम्हाला मंत्र्याकडून अपेक्षा आहे. व आज तीस लाख रिक्षा चालकावर जे उपासमारीची वेळ येणार आहे ते आहे ई बाईक टॅक्सी, ते त्वरित रद्द करण्यात यावं. आणि दुसरा मुद्दा, कल्याणकारी महामंडळ निवडणुकीच्या वेळेस या अगोदर दोनदा शासनाने घोषित केली, मात्र गुलदस्त्यात दाबून ठेवण्यात आली. आज ते कल्याणकारी महामंडळ शासनाच्या वतीने ऑनलाईन करण्यात यावे यासाठी ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. आणि चौथी मागणी आमची अशी आहे, वाहतूक शाखेला असं कुठलाही अधिकार नसताना ई चालानची जे पद्धत आहे त्यांना वाहतूक शिस्ती लावण्याची एक पद्धत त्यांना नेमण्यात आलेली आहे. मात्र त्या वाहतुकीच्या नियमाखाली आपण या वाहतूक शाखेकडून होणारा जे त्रास आहे सहन न झाल्यामुळे या रिक्षा चालकांना ई चालानची पद्धत जे पहिला दंड पाचशे रुपये, दुसरा पंधराशे असा वाढत जात आहे, ते त्वरित वाहतूक शाखेकडनं ते अधिकार काढून घेण्यात यावं अशी मागणी घेऊन आम्ही सोलापूर ते मुंबई पायी चालत जात आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
चांदसाब मुजावर हे स्वतः रिक्षा चालक असून सध्याच्या परिस्थितीमध्ये रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न आहेत. यासाठी सोलापूर ते मुंबई पायी चालत जाणार आहे.
त्यांच्यासोबत तानाजी बजलकर हे देखील यावेळी पायी चालत जाणार आहेत. खास करून ई टॅक्सी सेवा बंद व्हावी, तसंच वाहतूक पोलीस ई चलनाचा गैरवापर करत असून त्यावर निर्बंध यावेत. रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी महामंडळाची केवळ घोषणा झाली, वास्तवात काहीच झालं नाही, त्यासाठी योग्य ती कार्यवाही व्हावी, अशा विविध विषयांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य मार्ग काढावा यासाठी सोलापूर ते मुंबई चालत जाणार असल्याचं चांदसाब मुजावर यावेळी म्हणाले. त्यांच्या या भूमिकेचं सर्व रिक्षा चालकांनी स्वागत केलं असून सोलापूर येथून त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या प्रवासासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.